नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, या आधीच्या सत्रामध्ये वेदाच्या चारही भागांची चर्चा आपण पूर्ण केलेली आहे. आता या सर्व गोष्टींचा सारांश आपण थोडक्यात पाहूया. या सत्राच्या अभ्यासामुळे तुमच्यामध्ये खालील क्षमता विकसित होतील. एक, तुम्हाला वेदाचा अर्थ थोडक्यात स्पष्ट करता येईल. दोन, संहिता, उपनिषद, ब्राह्मणे आणि आरण्यक यांचा अर्थ तुम्हाला सांगता येईल. तीन, वेदाच्या चार भागांची थोडक्यात माहिती स्वतःच्या शब्दात तुम्हाला मांडता येईल. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण वेदाचा अर्थ आणि त्याची रचना याविषयी थोडक्यात जाणून घेऊ. विद्यते ज्ञायते नेनेती, अर्थात ज्या माध्यमातून आपण काही ज्ञान प्राप्ती करू शकतो ते म्हणजे वेद. वेद म्हणजे विद्या आणि ज्ञान. वेद या शब्दाची उत्पत्ती विद या धातूपासून बनलेली आहे. सर्व वेद हे संस्कृत भाषेमध्ये आहेत. सम आणि कृ म्हणजे संकृत याचाच अर्थ नियमबद्ध करणे होय. वेदांना श्रुती असेही म्हटले गेले आहे. याचाच अर्थ असा होतो की जे ज्ञान ऐकले जाते. वेदांचे स्वरूप पाहत असताना चारही वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. प्राचीन भारतीय संस्कृतीच्या ज्ञानसंपदांचे मुख्य स्रोत हे वेद असून ते भारतीय तत्त्वज्ञान, धर्म, विज्ञान आणि सामाजिक संरचनेच्या आद्य रूपाचे प्रतिपादन करते. तसेच हजारो वर्षांपूर्वी तयार झालेले हे वेद आजही मानवी जीवनातील तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिकतेबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक पर्यावरणीय दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आता आपण वेदाच्या रचनेच्या महत्त्वाचे भाग म्हणजे संहिता, ब्राह्मणे आणि आरण्यक याविषयी माहिती जाणून घेऊया. एक, छंदोबद्ध असलेल्या मंत्रभागाला संहिता असे म्हणतात. दोन, वैदिक वाङ्मयाचे दोन मुख्य भाग आहेत, ते म्हणजे मंत्र आणि ब्राह्मणे. यज्ञकर्माचे एखाद्या मुद्द्यावर केलेले सविस्तर विवेचन म्हणजे ब्राह्मणे होय. यज्ञ व मंत्र यासंबंधी जे सविस्तर व सुलभ विवेचन केले जाते त्यास ब्राह्मणे असे म्हणतात.
आरण्यक म्हणजे अरण्यात ज्या गाथारूप किंवा वेदभागांचे पठण केले जाते तो भाग होय. ते अरण्यातच केले जात असे. आता आपण उपनिषद याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तीन. उपनिषद हे भारतीय तत्त्वज्ञानातील अत्यंत महत्त्वाचे आणि आदरणीय असे ग्रंथ होय. उपनिषद म्हणजे गुरुच्या सानिध्यात बसून शिकण्याची अध्यात्मविद्या होय. उपनिषद हे वेदाचा शेवटचा भाग मानले जातात, जो वेदाचा सार आहे, म्हणूनच त्यांना वेदांत असे म्हणतात. उपनिषदांमध्ये जीवन, आत्मा, ब्रह्म, अंतिम सत्य यांचा शोध घेणारे गहन विचार मांडले आहेत. यामध्ये मुख्यतः तत्त्वज्ञान आणि जीव ब्रह्म ऐक्य हे आहे, ज्यामुळे हे ग्रंथ भारतीय तत्त्वज्ञानातील आधारस्तंभ ठरतात. आत्तापर्यंत आपण संहिता, ब्राह्मणे आणि आरण्यक, उपनिषद यांची संकल्पना समजून घेतली. हा भाग तुम्हाला कितपत लक्षात आला आहे ते आता आपण तपासून बघूयात. तुमच्यासमोर आता एक प्रश्न येईल, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. तो प्रश्न म्हणजे उपनिषद यास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? अ ब्राह्मणे, ब आरण्यक, क वेदांत, ड ग्रंथ. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलंच असेल. तुमच्यापैकी काही जणांनी अ किंवा ब हे पर्याय योग्य उत्तर म्हणून विचार केला असेल, परंतु अ यज्ञकर्माचे एखाद्या मुद्द्यावर केलेले सविस्तर विवेचन म्हणजे ब्राह्मणे होय व आरण्यक म्हणजे अरण्यात ज्या गाथारूप किंवा वेदभागाचे पठण केले जाते तो भाग होय. परंतु उपनिषद हे गुरुच्या सानिध्यात बसून शिकण्याची अध्यात्मविद्या असल्यामुळे पर्याय अ ब्राह्मणे आणि पर्याय ब आरण्यक या नावाने उपनिषदांना ओळखले जात नाही, म्हणून ही दोन्ही उत्तरं योग्य पर्याय नाही. तुमच्यापैकी काही जणांनी क हा पर्याय योग्य उत्तर म्हणून निवडला असेल, तर क वेदांत हा पर्याय योग्य उत्तर असून उपनिषद हे वेदाचा शेवटचा भाग मानले जातात, जो वेदाचा सार आहे, म्हणून त्यांना वेदांत असे म्हणतात. तुमच्यापैकी काही जणांनी ड हा पर्याय योग्य उत्तर म्हणून निवडला असेल, तर ड ग्रंथ हा पर्याय योग्य उत्तर नाही, कारण उपनिषद हेच भारतीय तत्त्वज्ञानातील अत्यंत महत्त्वाचे आणि आदरणीय ग्रंथ आहेत की जे गुरुच्या सानिध्यात बसून शिकता येतात.
चला तर मग पुढे जाऊन आपण वेदाच्या चार भागांची म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांची थोडक्यात उजळणी करूया. ऋग्वेद. ऋग्वेद या शब्दाचा अर्थ ऋक म्हणजे ऋचा किंवा मंत्र आणि वेद म्हणजे ज्ञान. ऋग्वेदामध्ये दहा हजारहून अधिक ऋचा आहेत. यातील मंत्र निसर्गदेवता, यज्ञ, सामाजिक जीवन आणि आचारधर्म यांच्याशी संबंधित आहेत. ऋग्वेदाची रचना ही साधारणतः इसवी सन पूर्व पंधराशे ते एक हजार या कालावधीत झाली असे मानले जाते. भारताच्या उत्तर भागातील सरस्वती आणि सिंधू नद्यांच्या काठावर हा वेद तयार झाला. त्यावेळी वेदांचा अभ्यास हा मौखिक परंपरेने म्हणजेच गुरु आणि शिष्य परंपरेने शिकवला जात असे. ऋग्वेदातील ऋचा या मुख्यतः ऋषींनी प्रकट केल्या आहेत, ज्या त्यांनी ध्यानातून आणि अंतप्रेरणेतून प्राप्त केल्या. आता आपण ऋग्वेदाचे स्वरूप आणि त्याचे महत्त्व हे बघितले. चला तर पुढे जाऊन आपण यजुर्वेदाबद्दल जाणून घेऊया. यजुर्वेद म्हणजे जो यज्ञ आणि विधींसाठी महत्त्वाचा आहे. यजुर्वेद या शब्दाचा अर्थ यजुस आणि वेद म्हणजेच यजुर्वेद असा होतो. हा चार वेदापैकी दुसरा वेद आहे. वेदांची रचना ख्रिस्तपूर्व काळात सहा हजार पूर्वीच्या काळात झाली असा एक मतप्रवाह आहे. याविषयी विविध अभ्यासकांमध्ये मतमतांतरे प्रचलित आहेत. यजुर्वेद संहितेत वैदिक काळातील यज्ञात आहुती देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मंत्रांचा समावेश आहे. यजुर्वेदाच्या दोन संहिता आहेत, शुक्ल संहिता आणि कृष्ण संहिता. दोघांमध्येही धार्मिक अनुष्ठान करावयाचे मंत्र आहेत. यजुर्वेदाच्या मंत्रांचा उपयोग हा यज्ञांमध्ये केला जातो, पण संगीताच्या माध्यमातून मंत्रांचे महत्त्व अधोरेखित करणारा वेद म्हणजे सामवेद होय. चला तर मग त्यावर आपण एक नजर टाकूया. सामवेद म्हणजे साम आणि वेद म्हणजेच सामवेद. साम म्हणजे गाणे किंवा संगीत होय, वेद म्हणजे ज्ञान. अशा प्रकारे सामवेद म्हणजे संगीत ज्ञान किंवा गीतवेद होय. सामवेद हा चार वेदांपैकी एक आहे. साम या शब्दाचा अर्थ गाणे आणि सामवेद म्हणजे गाणे गाणे, कारण त्यातील मुख्य गाणी या संगीतमय आहेत. सामवेदात यज्ञ, कर्मकांड आणि हवनात गायले जाणारे मंत्र आहेत.
सामवेद प्रामुख्याने मधुर संगीत आणि गायन याच्यामार्फत वेदाचे ज्ञान व त्याचा प्रसार करण्यावर भर देते. सामवेदात एकूण एक हजार आठशे पंच्याहत्तर संगीत मंत्र आहेत. यामध्ये इंद्र, अग्नी, वायू, वरुण, सविता, आदित्य, विष्णू इत्यादी विविध नावांनी देवांची स्तुती केली जाते. सामवेदातील संगीताने आपल्यातील वेदातील काव्य आणि संगीताचा दृष्टिकोन दाखवला. आता आपण अथर्ववेदाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वाकडे वळूया. चार प्रमुख वेदापैकी चतुर्थ वेद म्हणून गणला जाणारा वेद म्हणजे अथर्ववेद होय. अथर्ववेदाला अंगिरस, भृगु अशी ही नावे सापडतात. अथर्ववेदाला भारतीय लोकसाहित्याचा आद्य स्रोत असे म्हटले जाते, कारण अथर्ववेदामध्ये सामाजिक व सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे असे सांस्कृतिक मंत्र आणि स्त्रोत यामध्ये आपल्याला दिसतात. अथर्ववेदामध्ये आयुर्वेद, राजधर्म, समाजव्यवस्था, अध्यात्म, तत्त्वज्ञान असे अनेक विषय आपल्याला दिसतात. अथर्ववेदामध्ये एकूण वीस कांड आहेत. सातशे छत्तीस आणि पाच हजार नऊशे सत्याहत्तर मंत्रांचा देखील समावेश आहे. यामध्ये काही भाग हे गद्यात तर काही भाग हे छंदबद्ध आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण वेदाचा अर्थ, महत्त्व, त्यांची रचना आणि चार भागांचे स्वरूप याचा सारांशरूपी थोडक्यात आढावा घेतला. त्यावरून असं म्हणता येईल की वेद हे फक्त प्राचीन ग्रंथ नसून अध्यात्म, तत्त्वज्ञान आणि जीवनाचे मार्गदर्शन करणारे शाश्वत असे ज्ञान आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया.